मिरज वखार भागातील ड्रेनेज कामाच्या विलंबावर नागरिकांचा संताप. प्रलंबित काम पूर्ण न झाल्याने रास्ता रोको, आयुक्तांची जागेवर येऊन पाहणी. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 5 वखारभाग येथील नागरिकांनी गेल्या 7 वर्षापासून सुरू असलेल्या ड्रेनेज लाईनच्या अपूर्ण कामामुळे संताप व्यक्त केला आहे. या संदर्भात नागरिकांनी अनेक वेळा महानगरपालिकेकडे निवेदन दिले असून 6 महिन्यापूर्वी 2 महिन्यात काम पूर्ण करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र आजपर्यंत ते काम पूर्ण झाले नसल्याने परिसरात स्वच्छता, दुर्गंधी आणि आरोग्यविषयक गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. मुख्य रस्त्यावर हे काम सुरू असल्याने नागरिकांना ये जा करताना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. वयोवृद्ध नागरिक, लहान मुले आणि महिलांना अस्वच्छतेमुळे त्रास सहन करावा लागत आहे. या निष्क्रियतेबद्दल नागरिकांनी संताप व्यक्त करत महानगरपालिकेला जबाबदार धरले आहे. सदर काम तातडीने पूर्ण न झाल्यास दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 5 वखारभाग येथे नागरिकांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला होता. तर आज राष्ट्रवादी काँग्रेसकडून रास्ता रोको करण्यात आला. यावेळी आमदार इद्रिसभाई नायकवडी, चंद्रकांत मैगुरे, किरणभाई कांबळे, श्रीकांत पवार, महिला जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, नीता आवटी आणि डॉक्टर पंकज म्हेत्रे यांनी या आंदोलन केले. आयुक्तांनी स्वतः घटनास्थळी येऊन परिस्थितीची पाहणी केली आणि मग आंदोलन स्थगित करण्यात आले.
आणि जे आमच्या सर्व नागरिकांच्या वतीनं जे निवेदन दिलं होतं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलं होतं की स्वतः येऊन या कामाची पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर आयुक्त साहेबांनी, आमदार साहेबांनी जे याच्या अगोदर जे व्हिजिट केली होती ते काम चालू व्यवस्थित सुरळीत चालू होतं, परंतु निसर्गाने साथ दिली नाही म्हणून असं आयुक्त साहेबांनी सांगितले, आमदार साहेबांनी सांगितले. परंतु 6 वर्ष झालं हे काम आम्हाला त्रास होतोय की अजूनपर्यंत काम पूर्ण का झालं नाही. 5% जर काम पूर्ण होत नसेल तर ते आमचं दुर्दैव आहे. आणि आयुक्त साहेबांनी सांगितलेलं आहे की पावसाने जर साथ दिली तर 1-2 महिन्यात आपण हे काम पूर्ण करू असं आयुक्त साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये मी नागरिकांना सांगतो की आपण हे जे काम आहे पूर्ण केल्याशिवाय आपण स्वतः तर गप्प बसणारच नाही. कायम त्याचा पाठपुरावा करून जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही कायम काम करू असं बोलतो मी.
प्रत्येक वेळा बोललं जाते की ठेकेदाराची चूक आहे.
हो. काय आहे, आता त्यांनी पावसाचं कारण घेतलंय आणि मातीचं कारण इथं घेतलेलं आहे. 32 आणि 30-30 फूट हे उकरून उकरल्यानंतर जे ढासळतंय, परंतु आमची वैयक्तिक मागणी आहे की 6 वर्ष झालं आपण या कामाकडे दुर्लक्षच केले असं मला वाटतंय. परंतु आयुक्त साहेबांनी, आमदार साहेबांनी जे लक्ष घालून हे काम सुरळीत आणलेलं आहे त्याबद्दल मला तर वाटतं हे लवकरात लवकर काम होईल असं मला वाटतं. नाही, साहेबांनी आता संयुक्त एक मिटिंग लावूया, सगळ्या ते ठेकेदार मेन आहेत त्यांची, MGP, परत आयुक्त साहेब यांच्या सगळ्यांची मिळून जे एक मिटिंग लावायचं म्हणून साहेबांनी सांगितलेलं आहे, त्या सगळ्यांच्या मिटिंगमुळे लवकरात लवकर काम होईल असं मला वाटतंय.